भर दिवसा महिलेला बेशुद्ध करून 8 तोळे सोन्याचे दागिने घेऊन चोरटे पसार. दागिने पॉलिश करून देतो असे सांगून महिलेला लुटले. खेडमधील शिवनेरी नगर परिसरातील घटना. पोलिसांचा तपास सुरू. खेड शहर आणि भरणे नाका सीमेवर असणाऱ्या भरणे येथील शिवनेरी नगर या ठिकाणी भर दुपारी सोने पॉलिश करून देतो म्हणून दोघा इसमांनी घरातील एकट्या महिलेचा गैरफायदा घेत तिला बेशुद्ध करत तब्बल 8 तोळे सोने घेऊन दोन भामटे चोर पसार झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारच्या सुमारास ही घटना घडल्यानं सगळीकडेच खळबळ उडाली आहे. महत्त्वाचं म्हणजे खेड भरणे मार्गावर असणाऱ्या शिवनेरी नगर या परिसरामध्ये ही घटना घडली आहे. दुपारच्या सुमारास शिवनेरी नगर या परिसरात दोघे जण अनोळखी इसम आम्ही सोने पॉलिश करून देतो म्हणून त्या घरात शिरले. त्यानंतर घरात एकट्या असणाऱ्या त्या महिलेचा विश्वास संपादन करत घरात अन्य सोन्याचे दागिने पॉलिश करू असे सांगितले. मिळालेल्या माहितीनुसार त्या महिलेला कोणत्या तरी प्रकारे बेशुद्ध करून त्या महिलेकडे असणारे तब्बल 8 तोळे सोने घेऊन हे दोघे भामटे चोर पसार झाल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. या संदर्भात पोलिसांशी संपर्क साधला असता घडलेला प्रकार हा खरा असून अधिक माहिती तपासानंतर देण्यात येईल असं सांगण्यात आलंय. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये अशा प्रकारचे गुन्हे खेड ते भरणे मार्गावर गुलमोहर पार्क तसेच डाकबंगला परिसर आणि महाडनाका परिसर या ठिकाणी घडलेले आहेत. अशाच प्रकारे सोने पॉलिश करून देतो असे सांगत गुलमोहर पार्क या ठिकाणी देखील 2 प्रकार घडले आहेत. तर पोलीस असल्याची बतावणी करत महाड नाका या परिसरामध्ये एका महिलेला हल्लीच काही दिवसांपूर्वी खेडमधील एका व्यावसायिकाला सोन्याचे दागिने घेऊन पळून जाणे असा प्रकार घडला आहे. आज सोमवारी 8 जानेवारी रोजी हाच प्रकार याच खेड ते भरणे या गजबजलेल्या मार्गावर भरणे ग्रामपंचायत हद्दीतील शिवनेरी नगर या परिसरात घडला असून या संदर्भात पुढील तपास पोलीस करत आहेत. महत्त्वाचं म्हणजे याच परिसरात अशा प्रकारचे गुन्हे घडत असल्यानं आतापर्यंत समोर आले. आतापर्यंतचे 6 ते 7 उदाहरणं याबाबत पोलिसांनी संबंधित चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी देखील शहरवासियांमधून होतीये. तर आपल्या परिसरामध्ये तसेच आजूबाजूच्या अनोळखी व्यक्ती पोलीस असल्याचं सांगून अथवा दागिने पॉलिश करून देतो असे सांगून कोणालाही घरात प्रवेश देऊ नये. अशा व्यक्ती निदर्शनास आल्यास थेट पोलिसांशी संपर्क साधावा. त्याचप्रमाणे कोणत्याही भूलतापांना बळी पडू नये असं आवाहन खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी केलंय.